मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 26 वस्तू आनंदाचा शिधा म्हणून रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाईव्ह स्वरूपात या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा दाखवलेल्या आहेत. तर या नेमक्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्याची लिस्ट सांगितलेली आहे, त्याचं प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. परंतु बऱ्याच जणांचे त्यानंतर कमेंट्समध्ये प्रश्न असे होते की नक्की कोणत्या रेशन कार्ड धारकांना या वस्तू मिळणार आहेत किंवा यासाठी पात्रता काय असणार आहे किंवा त्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं काम करणं गरजेचं आहे, ते केलं तरच तुम्हाला या वस्तू मिळणार आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, मी परवा एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये 26 वस्तूंची लिस्ट सांगितली होती, जे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाईव्ह स्वरूपात दाखवली, रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा म्हणून मिळणार आहे. तर पहिल्यांदा आपण थोडक्यात ती लिस्ट पाहूयात, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे, परंतु थोडक्यात या व्हिडिओमधून पहिल्यांदा पाहूयात. त्यानंतर नक्की कोणाला या आनंदाचा शिधा मिळणार आहे किंवा त्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं एक काम करणं गरजेचं आहे, ते काम कोणतं किंवा कसं करायचं ते आपण पाहूयात. पहिल्यांदा लिस्ट पाहूयात. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आनंदाच्या शिधामध्ये शिक्षणाचं साहित्य म्हणजे रेशन कार्ड धारकांची मुलं जी आहेत त्यांना शिक्षणाचं साहित्य मिळणार आहे. त्यामध्ये 1 डझन फुलस्केप वह्या भेटणार आहेत आणि दुसरं म्हणजे कंपास पेटी. कंपास पेटीमध्ये पेन, पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर सर्व वस्तू येणार आहेत, अशी कंपास पेटी मिळणार आहे शिक्षणाचं साहित्य यामध्ये. त्यानंतर 1 किलोचा फरसाणा पॉकेट मिळणार आहे. त्यानंतर पोहे 1 किलो मिळणार आहे. त्यानंतर 5 किलो तांदूळ मिळणार आहे. त्यानंतर तूर डाळ 1 किलो मिळणार आहे, चणा डाळ 1 किलो मिळणार आहे, गरा 1 किलो मिळणार आहे. त्यानंतर मीठ पॉकेट 1 किलो मिळणार आहे. त्यानंतर आटा म्हणजेच गव्हाचं पीठ हे 5 किलो मिळणार आहे. चटणी पावडर ही 500 ग्रॅमची पुडी भेटणार आहे. त्यानंतर साखर ही सुद्धा 1 किलो मिळणार आहे. निरम्याचा पुडा हा सुद्धा 1 किलोचा मिळणार आहे. त्यानंतर अंघोळीचा साबण हा 2 नग मिळणार आहे. त्यानंतर जो कपड्याचा साबण आहे तो सुद्धा 2 नग मिळणार आहे. त्यानंतर खायचं तेल 1 किलोची पिशवी मिळणार आहे. त्यानंतर दंतमंजन त्यामध्ये कोणतंही असू शकतं ते 1 मिळणार आहे. त्यानंतर ब्लँकेट 1 नग मिळणार आहे, टॉवेल 1 नग मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीसाठी साडीसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ असतं ते 1 किलो मिळणार आहे. मसाला पुडी 500 ग्रॅमची मिळणार आहे. हळदीची पुडी 500 ग्रॅमची मिळणार आहे.
चहा पावडर 500 ग्रॅमची पुडी मिळणार आहे आणि सतरंजी एक नग मिळणार आहे. असे 26 साहित्य आनंदाचा शिधा म्हणून रेशन कार्ड धारकांना देण्यात येणार आहे. आता हा महत्त्वाचा लिस्ट झाली. त्यानंतर पाहूयात की हे रेशन जे आनंदाचा शिधा आहे तो आनंदाचा शिधा नेमका कुणाला मिळणार आहे. तर बघा, हा आनंदाचा शिधा हा पिवळा आणि केशरी जे रेशन कार्ड धारक आहेत, मागास अंत्योदय रेशन कार्ड धारक आहेत, त्यांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे पिवळं आणि केशरी म्हणजे त्यांचं उत्पन्नसुद्धा तितकंच कमी असतं, 1 लाखाच्या आतमध्ये पूर्णपणे उत्पन्न असतं, त्यामुळे त्यांनाच फक्त हा आनंदाचा शिधा हा मिळणार आहे. आता बऱ्याच रेशन कार्ड धारकांचे कमेंट्समध्ये प्रश्न होते की आमचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे परंतु ते बंद झालेलं आहे, खूप महिन्यापासून आम्हाला रेशन मिळत नाही. तर ते बंद करण्यामागे सुद्धा तितकंच महत्त्वाचं कारण आहे, तुम्ही त्या पात्रतेत बसत नसाल त्यामुळे तुमचं रेशन कार्ड हे बंद केलेलं आहे. कारण रेशन कार्डला ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे किंवा ज्यांचं उत्पन्न 1 लाखाच्या वरती आहे, ज्यांच्या नावावर जास्त जमीन आहे, अशा सर्व रेशन कार्ड जे आहेत ते रेशन कार्डचे रेशन देणं हे बंद केलेलं आहे, ते रेशन बंद केलेले आहे, त्या रेशन कार्ड हे बंद केलेले आहे. त्यामुळे बरेच ज्यांचे हे प्रश्न आहेत की आमचं रेशन पिवळं रेशन कार्ड हे पिवळं आणि केशरी असून सुद्धा आम्हाला रेशन मिळत नाही, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत नसाल त्यामुळे तुमचं रेशन कार्ड हे बंद केलेलं आहे. आणि जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तरीसुद्धा जर रेशन बंद असेल तर तुम्ही एकदा रेशन कार्ड दुकानदार जे असतात त्यांच्याशी भेट घेऊन तुमचं पुन्हा एकदा रेशन कार्ड अपडेट करा. आता अपडेट करा म्हणजे काय, तर पुन्हा डिजिटल इंडियानुसार रेशन कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने करून घ्या. म्हणजेच रेशन कार्ड आता पहिल्यासारखं हस्ताक्षरमध्ये लिहिलेलं रेशन कार्ड नाही, तर सर्वांनी रेशन कार्ड ऑनलाईन करून घ्यायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा CSC सेंटरवरती जाऊन कुठेही करू शकता. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड करता येते. त्यामुळे तुमचं जर रेशन बंद झालं असेल तर तुम्ही पूर्ण चौकशी करून त्या जर क्रायटेरियात बसत असाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड हे करून घ्या. कारण आता पुढे असं सोय आलेली आहे की तुम्हाला घर बसल्या सर्व जी रेशन कार्डची कामे आहेत किंवा रेशनसुद्धा रेशनसाठी अप्लाय करणं हे सुद्धा तुम्हाला 2026 पासून जानेवारी 2026 पासून ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं रेशन कार्डसुद्धा ऑनलाईन करून घेणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता तो म्हणजे हे जो आनंदाचा शिधा आहे तो आनंदाचा शिधा कधीपासून मिळणार आहे, तर आनंदाचा शिधा आहे तो जानेवारी 2026 पासून दिला जाणार आहे. म्हणजेच 2025 मध्ये आनंदाचा शिधा मिळणार नाही, तर 2026 पासून आनंदाचा शिधा जे मी आता लिस्ट सांगितलेले ही या लिस्टनुसार हा तुम्हाला दिला जाणार आहे. अतिशय महत्त्वाची ही अपडेट होती. तर बघा, बऱ्याच जणांचे प्रश्न होते, कमेंटमध्ये प्रश्न होते की आनंदाचा शिधा हा तुम्ही सांगितला, परंतु हा केव्हापासून मिळणार आहे किंवा कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे, त्यासाठी क्रायटेरिया काय आहे. तर आता मी सांगितलं तुम्हाला कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे किंवा केव्हापासून मिळणार आहे तो. त्यानंतर तुम्हाला अतिशय महत्त्वाचं एक काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. आनंदाचा शिधा तर मिळणारच आहे, परंतु तुम्हाला इथून पुढचे जे जे रेशन कार्डवर मिळणारे लाभ आहेत ते लाभ तुम्हाला फक्त एक काम करून घेणं गरजेचं आहे तरच मिळणार आहे. तर तुम्हाला वरूनच अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून एक अपडेट, महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. ती म्हणजे तुमचं जे रेशन कार्डची eKYC आहे ती eKYC करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि आता eKYC तुम्हाला पहिलं असं होतं की तुम्हाला eKYC करण्यासाठी रेशन दुकानात जावं लागायचं, रेशन जिथं सेंटर आहे तिथं जावं लागायचं. परंतु आता अतिशय सोपी पद्धत, डिजिटल इंडियानुसार अतिशय सोपी पद्धत करून दिलेली आहे. तुमचं जे रेशन कार्डची eKYC आहे ते तुम्हाला आता घर बसल्या करता येणार आहे. या वीकमध्येच हे अपडेट आलेलं आहे. त्यामुळे तुमच्या जर घरात कोणाचे, आणि आता eKYC संदर्भात सुद्धा, KYC करण्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचं अपडेट की बऱ्याच जणांनी असं केलेलं आहे की जी KYC आहे ती KYC फक्त कर्त्या पुरुषाची केली आहे, म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, फक्त जो कर्ता आहे, रेशन कार्डवर मेन नाव आहे त्याची फक्त KYC केलेली आहे. परंतु असं चालणार नाही. KYC ही रेशन कार्डवर ज्यांची ज्यांची नावे आहेत त्यांच्या प्रत्येकाची KYC करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांची KYC असणार आहे त्यांनाच फक्त लाभ हा मिळणार आहे. म्हणजे आता हा आनंदाचा शिधा आहे, तो आनंदाचा शिधा तो ज्यांची KYC आहे रेशन कार्डवरती त्यांनाच फक्त मिळणार आहे. बाकीच्यांना आनंदाचा शिधा किंवा रेशन इथून पुढचं रेशन कार्डवर मिळणारे लाभ आहे ते कोणत्याही प्रकारचे लाभ मिळणार नाही. जर तुमची KYC नसेल तर तुम्हाला हे लाभ, कोणत्याही प्रकारचे लाभ हे मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही KYC करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही मेरा KYC म्हणून नवीन ॲप्लिकेशन आलेलं आहे, ते मेरा KYC application तुम्ही डाउनलोड करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने KYC ही करू शकता. अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. तर तुम्हाला समजलं असेल की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये परवाच्या एका व्हिडिओवर जेव्हा आनंदाचा शिदाचा व्हिडिओ जेव्हा पोस्ट केला होता तेव्हा कमेंट बॉक्समध्ये 3 ते 4 प्रश्न वारंवार विचारले जात होते. हा आनंदाचा शिधा कधी मिळणार किंवा जो आनंदाचा शिधा मिळणार आहे तो कोणाला मिळणार, कोणते रेशन कार्ड धारक पात्र आहेत किंवा त्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे. तर तुम्हाला 3 ते 4 ह्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. सो आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे रेशन कार्ड धारक आहेत त्या रेशन कार्ड धारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.